आणि आता एक महत्त्वाची बातमी नाशिकमधून. नाशिकच्या द्राक्ष बागायतदारांवर मुसळधार पावसामुळे मोठं संकट कोसळलं. सततच्या पावसामुळे जवळपास 50% द्राक्ष बागा मातीमोल झाल्यात. आपण पाहतोय ही विदारक दृश्य. तर फुलोरा आणि फळे सडू लागली आहेत. यामुळे कर्ज काढून केलेल्या गुंतवणुकीचं नुकसान झालंय. उत्पादनामध्ये 30 ते 50% घट होण्याची भीती आहे. त्यामुळे आता शेतकरी आर्थिक संकटात सापडला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.